नमस्कार, मी प्राजक्ता गाडगीळ, PRAJAS Investment या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मी स्वागत करत आहे. आणि एल आय सी करत असताना खूप जणांचे ऑब्जेक्शन येतं, तर एक ऑब्जेक्शन सिरीज मी चालवणार आहे. त्याच्यामध्ये पहिलं जे ऑब्जेक्शन असतं ते हे असतं की विमा का करावा, तर त्यासाठी आजचा व्हिडिओ तयार केला आहे. तर तुम्ही नक्की सर्वांनी बघा आणि विम्याचं महत्त्व जाणून घ्या. तर जेव्हा कोणी विचारतं की इन्शुरन्स पॉलिसी कशा करता, तर माझे पहिले तीन प्रश्न महत्त्वाचे आहेत की जेव्हा एखादं कुटुंब चालत असतं तेव्हा ते कोणावर चालतं, तुमच्यावर चालतं, कर्त्या माणसावर का त्याच्या उत्पन्नावरती? हा झाला पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न आहे की तुमचे उत्पन्न जे आहे ते तुमच्या जगण्यावरती, फक्त तुमच्या अस्तित्वावरती अवलंबून आहे का? आणि तिसरा प्रश्न आहे की तुमच्या उत्पन्नाचा, तुमच्या कमाईचा तुम्ही इन्शुरन्स काढलेला आहे का? जर तुमचा परिवार तुमच्यावरती अवलंबून असेल तर तुमचा सफिशियंट लाईफ इन्शुरन्स आहे का? ठीक आहे, भलेही लाईफ इन्शुरन्समध्ये तुमची स्वप्न साकार होत नसतील, पण तुम्ही नसताना तुमची जी बघितलेली स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यासाठी लाईफ इन्शुरन्स पॉलिसीची नक्कीच तुमच्या कुटुंबाला मदत होईल. जेव्हा एका कुटुंबात एक व्यक्ती मरण पावते, इमोशनल लॉस आणि फायनान्शियल लॉस असं आपण म्हणूया, तर इमोशनल लॉस जो आहे तो तर कोणीच भरून काढू शकत नाही, पण फायनान्शियल लॉस जो असतो तो तुमच्या इन्शुरन्स पॉलिसीमुळे भरून निघण्यासाठी त्या फॅमिलीला नक्कीच आधार होतो. आपण आपला mobile, computer, T V, laptop, गाडी या सर्वांसाठी कव्हर्स विकत आणतो का? तर ते कुठे खराब होऊ नयेत, ते मौल्यवान वस्तू आहेत, कुठे स्क्रॅच पडू नये म्हणून आपण त्याला कव्हर्स लावतो. पण ह्या वस्तूंपेक्षा तुमचं जीवन हे सगळ्यात किती महत्त्वाचं आहे आणि त्याची आपण काळजी घेतलीच पाहिजे, म्हणून तुमचा इन्शुरन्स असला पाहिजे. खूप जणांचं ऑब्जेक्शन हे असतं की लाईफ इन्शुरन्स कशासाठी, मला नको आहे लाईफ इन्शुरन्स. तर जीवन विमा हा तुमच्यासाठी कधीच नसतो. तुमच्या मागे जे तुमचं राहिलेलं कुटुंब आहे त्यांच्यासाठी जीवन विमा हा खूप महत्त्वाचा आहे.
एखाद्या व्यक्तीने आपल्या घरासाठी म्हणा किंवा व्यवसायासाठी म्हणा काही जर कर्ज घेतलं असेल तर त्या व्यक्तीची काही अप्रिय घटना घडली तर ते सगळं कर्ज असतं ते एका फॅमिलीवर येऊन पडतं. पण हेच जर तुमच्याकडे जर इन्शुरन्स पॉलिसी असेल तर तुमच्या कुटुंबाला घाबरण्याची काहीही आवश्यकता नाही. तुमची इन्शुरन्स पॉलिसी ते कर्ज, ते कर्जाची जबाबदारी स्वतःवर घेईल. आपल्याकडे गाडी असते, घर असतं, तर ह्या सर्वांचा आपण इन्शुरन्स करतो. घराचा इन्शुरन्स करतो, गाडीचा इन्शुरन्स करतो आणि मग स्वतःचा इन्शुरन्स तो तुम्ही केलात का? तर ह्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर त्याचा नक्की तुम्ही विचार करा. आणि जाता जाता एक छोटंसं उदाहरण की तुमच्याकडे सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे तर तुम्ही त्या अंड्याचा इन्शुरन्स कराल का त्या कोंबडीचा इन्शुरन्स कराल? अशा प्रकारची खूप सारी उदाहरणं आहेत लाईफ इन्शुरन्स का असावा यासंबंधी. पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी जास्त उदाहरणं देत नाही आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सब चॅनल सबस्क्राईब करा आणि एक जीवन विमा, तुमची स्वतःचं ह्युमन लाईफ व्हॅल्यू किती आहे ते जाणून घ्या आणि त्याप्रकारे तुमचा इन्शुरन्स करून घ्या. Thank you.